Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित आणि त्या गणितामधलं सोळावं प्रकरण आपण चालू केलेले आहे आणि आपण अभ्यासत आहोत सोळा पॉईंट सराव संच सोळा पॉईंट तीन. त्यातील पहिलं उदाहरण आपण बघितलेले आहे आणि त्या पहिल्या उदाहरणातले चार उपप्रश्न सुद्धा आपण अभ्यासलेले आहेत. आज आपण घेतलेले आहे दुसरं उदाहरण. तर ते दुसरं उदाहरण असं आहे, लांबी नव्वद सेंटीमीटर व व्यास एक पॉईंट चार सेंटीमीटर असेल अशी लोखंडी सळई तयार कर तयार करण्यासाठी लागणाऱ्या लोखंडाचे घनफळ. आपल्याला काय सांगितलं की त्यांनी हे प्रमाण दिलेले आहे, नव्वद सेमीला सेमी लांबीचा ती सळई आहे, लोखंडी सळई, आणि त्याचा त्याचा जो व्यास आहे तर तो व्यास आहे एक पॉईंट चार. तर आपल्याला सुरुवातीला काय करावं लागेल, आता आपल्याला सुरुवातीला आपल्याला आर काढावं लागेल. मग आर काढण्यासाठी काय सूत्र आहे आरचं, डी बाय टू. मग डी ची आर बरोबर डी ची किंमत किती दिलेली आहे, एक पॉईंट चार भागिले दोन. मग आर किती येईल आता, आर येईल बे एक बे, बे शून्य शून्य, बे साती चौदा, म्हणजे शून्य दशांश सात आर आलेले आहे. आणि एच किती दिलेले आहे, एच एच दिलेले आहे नव्वद सेमी, म्हणजे नव्वद सेंटीमीटर. तर मग आता आपल्याला लोखंडाचे घनफळ काढायचे, त्यासाठी लागणाऱ्या लोखंडाचे घनफळ. मग लोखंडाचे घनफळ म्हणजे सळई, सळईचे घनफळ लिहा म्हणत आहे, सळईचे सळईचे घनफळ. तर हे सळईचे घनफळ काढण्यासाठी सूत्र कोणतं आहे, पाय आरचा पाय आर वर्ग एच, पाय आर वर्ग एच. याच्यामध्ये आता किमती ठेवून द्यायच्या आपल्याला. आरची किंमत किती येतात, बावीस छेद सात. तुम्हाला प्रत्येकाला ही आरची किंमत तुम्ही, हा जो पाय आहे तर पायाची किंमत तुम्ही पाठ करून ठेवायची, बावीस छेद सातच असते म्हणून. गुणिले आता आरचा वर्ग दिलेला आहे, आरचा वर्ग म्हणजे आर किती आहे मग शून्य पॉईंट सात, शून्य पॉईंट सात गुणिले शून्य पॉईंट सात गुणिले एच, एच किती दिलेले आहे नव्वद. मग आता आपल्याला याचा भागाकार करून घ्यायचा. आता आपण सात न भाग देऊ, सात सात शून्य शून्य आणि सात एक सात. मग इथे किती राहील आता, बावीस गुणिले शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट सात गुणिले नव्वद बरोबर. आता हा गुणाकार आपण केल्याच्या नंतर हा गुणाकार किती येतो, एकशे अडतीस पॉईंट सहा, एकशे अडतीस पॉईंट सहा घन सेमी. मग या लोखंडाचे जे लोखंडी सळईचे घनफळ, लोखंडी सळई तयार करण्यासाठी इथं लिहू आपण लोखंडी सळई तयार करण्यासाठी तयार करण्यासाठी लोखंडी सळई तयार करण्यासाठी लागणाऱ्या लोखंडाचे घनफळ लागणाऱ्या लोखंडाचे लोखंडाचे घनफळ बरोबर एकशे अडतीस दशांश सहा घन सेंटीमीटर एवढं आपल्याला याचं उत्तर आलेलं आहे. आता आपण दुसरं म्हणजे तिसरं उदाहरण बघूया. तर तिसरं उदाहरण जे आहे तर तिसरं उदाहरण आहे बघा, वृत्तचित्ती आकाराच्या एका हौदाच्या हौदाचा आतील व्यास एक पॉईंट सहा मीटर असून त्या त्याची खोली शून्य पॉईंट सात मीटर आहे, तर त्या हौदात जास्तीत जास्त किती पाणी मावेल असा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त किती पाणी मावेल असा प्रश्न विचारलेला आहे. तर मग आता व्यास किती दिलेला आहे? व्यास दिलेला आहे एक पॉईंट सहा. मग आता आपल्याला त्रिज्या काढावी लागते, त्रिज्या बरोबर डी बाय टू. तर मग आता आर बरोबर एक पॉईंट सहा छेद दोन, बे एक बे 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 शून्य शून्य आणि बे आठी सोळा. तर मग आर बरोबर किती आलं? आर बरोबर आला एक पॉईंट शून्य पॉईंट आठ. आणि त्यांची खोली, खोली म्हणजेच आता ही उंची आपण पकडू, तर एच एच बरोबर किती आलेला आहे? शून्य पॉईंट सात, शून्य पॉईंट सात आलेलं. मग हौदाचे घनफळ, आता हौदाचे घनफळ हौदाचे घनफळ हौदाचे घनफळ काय? पाय आर वर्ग एच. आता याच्यामध्ये आपण किमती ठेवायची. पायची किंमत बावीस छेद सात बरोबर. मग आता आर ची किंमत किती आलेली आहे? आर ची किंमत शून्य पॉईंट आठ, म्हणून इथं शून्य पॉईंट आठ गुणिले शून्य पॉईंट आठ लिहिलं, आरचा वर्ग झाला. आता आता उंची किती दिलेली आहे? उंची दिलेली शून्य पॉईंट सात. मग आता आपल्याला याचा परत याचं आपल्याला कशी कॅल्क्युलेशन करता येईल? आता आपल्याला सात एक सात, सात शून्य शून्य आणि सात एक सात. मग हा गुणाकार आला आपला बावीस गुणिले शून्य पॉईंट आठ गुणिले शून्य पॉईंट आठ गुणिले शून्य पॉईंट एक. तर हा गुणाकार जे आहे तर हा गुणाकार किती येतो?
एक पॉईंट चार शून्य आठ घनमीटर घनमीटर म्हणजे त्या हौदाचे घनफळ जे आहे, तर हौदाचे घनफळ किती आलं? एक पॉईंट चार शून्य आठ घन सेंटीमीटर. आता एवढं जर आलं असेल समजा, तर आता तुम्हाला प्रत्येकाला माहित आहे की एका एका घनमीटरमध्ये एक घनमीटर एक घनमीटर एक घनमीटरचे किती लिटर होतात? एका घनमीटरचे लिटर जे आहेत तर ते किती होतात? तर ते होतात एक हजार लिटर. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचं की एका घनमीटरमध्ये किती लिटर मावतात, तर ते एक हजार लिटर. आणि आपल्याला सुद्धा काय विचारलेलं आहे की पाणी ज त्या हौदामध्ये जास्तीत जास्त किती पाणी मावेल, म्हणजे ते लिटरमध्ये आपल्याला त्याचं प्रमाण काढायचं आहे. मग लिहावं लागेल आपल्याला हौदात मावणारे पाणी, हौदात मावणारे पाणी बरोबर किती येते घनमीटर? एक चार शून्य आठ गुणिले, आता त्याला आपल्याला एक हजार न गुणावं लागेल. एक हजार न गुणल्याच्या नंतर आपल्याला काय मिळेल त्याच्यातलं आपल्याला ते लिटरचं ते प्रमाण मिळून जाईल. चौदाशे आठ लिटर. तर यांचा गुणाकार केल्याच्या नंतर किती झाला हा? चौदाशे आठ लिटर. मग त्या हौदात चौदाशे आठ लिटर पाणी मावेल. त्या हौदात त्या हौदात चौदाशे आठ लिटर पाणी मावेल. आलं लक्षात? अशा पद्धतीने आपल्याला त्याचं किती पाणी मावल तर ते आपण कशावरून काढलं? एका घनमीटरमध्ये एवढं मावतं, तर इथं किती आहे? एक दशांश चार शून्य आठ एवढं घनमीटर असल्यामुळं आपल्याला हे प्रमाण मिळालेलं आहे. आलं लक्षात? आता आपण चौथं उदाहरण बघू. आता आपल्याला परीघ दिलेला आहे, तर ही हे जे उदाहरण आहे तर हे चौथं उदाहरण आहे. एका वृत्तचितीच्या पायाचा परीघ एकशे बत्तीस सेंटीमीटर असून त्याची उंची ही पंचवीस सेंटीमीटर आहे, तर त्या वृत्तचितीचे घनफळ किती? तर आता आपल्याला काय दिलेलं आहे त्यांनी? परीघ दिलेला आहे. तर मग परीघ लिहा आपण. परीघ परीघ बरोबर किती दिलेला आहे? एकशे बत्तीस सेंटीमीटर. एकशे बत्तीस सेंटीमीटर परीघ दिलेला आहे. आणि उंची किती दिलेली? पंचवीस पंचवीस सेंटीमीटर. हे दोन प्रमाण आपल्याला दिलेले आहे.
परिघ म्हणजे घनफळ एकशे बत्तीस बरोबर पाय आर वर्ग एच. तर परिघाचं परिघाचं जे सूत्र आहे, तर परिघाचं सूत्र काय असतं? Two pi r, two pi r. मग एकशे बत्तीस दिलेला आहे परिघ, दोन आणि पायाची किंमत किती असते? पायाची किंमत असते बावीस छेद सात आणि आर आर जे आहे तर आर आपल्याला दिलेला आहे का? नाही, आर आपल्याला काढायचा आहे. त्याच्यामुळं आर काढण्यासाठी तर आता आपण एकशे बत्तीस लिहू. एकशे बत्तीस, आता हे इकडचे गुण इकडचे भागिलेले जे आहेत एकशे बत्तीस गुणिले हे भागिले इकडचे सात भागिले इकडे काय होते? हे गुणिले होतील. आणि हे इकडचे दोन गुणिले बावीस हे जे आहेत तर इकडे आल्याच्या नंतर काय होतील? इकडे आल्याच्या नंतर ते होतील दोन गुणिले बावीस हे भागिले होतील बरोबर आर. आता आपल्याला आर ची किंमत मिळून जाईल. मग आता आपल्याला याला काय करता येईल? आता आपल्याला भाग द्यायचा आहे. तर मग कितीने भाग जाईल आता आपल्याला या संख्येला? तर सुरुवातीला आपण दोन न भाग देऊ. बे एक बे, बे सख बारा आणि बे सख बारा, सहासष्ट आले का? तर मग सहासष्टला पुन्हा कितीने भाग जातो? या बावीसनं भाग जातो. बावीस एक बावीस, बावीस त्रिक सहासष्ट. मग आता हे कटले, हे पण कटले, ही राहिली फक्त आता. मग सात इथं राहिले फक्त सात गुणिले तीन बरोबर आर, म्हणजेच आर बरोबर किती आहेत? आर बरोबर एकवीस. तर आपल्याला काय काय विचारलेले आहे? त्या वृत्तचितीचे घनफळ विचारलेले आहे. त्या वृत्तचितीचे आपल्याला काय करायचे? घनफळ. मग इथं लिहू आपण आता वृत्तचितीचे घनफळ, वृत्तचित्तीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच. तर या ठिकाणी आपण परिघ दिलेला होता, पण परिघ दिलेला होता परंतु आपल्याला काय माहित नव्हतं, आपल्याला आर माहित नव्हतं. मग वृत्तचितीचे घनफळ काढायचं असेल तर आपल्याला आर आणि एच हे दोन्ही माहित असायला पाहिजे, म्हणून आपण इथं आर ची किंमत काढलेली आहे. तर आता आपण ही किमती ठेवून देऊ, पाय आरचा वर्ग. तर मग पायाचा किंमत किती आहे? बावीस छेद सात गुणिले आर किती दिलेले आहे आता? एकवीस, म्हणजेच एकवीस गुणिले एकवीस गुणिले आता एच किती दिलेला आहे? एच दिलेला आहे पंचवीस. मग सात एक सात, सात त्रिक एकवीस, मग किती आले इथं आता? बावीस गुणिले तीन गुणिले एकवीस गुणिले पंचवीस, याचा आपल्याला गुणाकार करायचा. पाच दिसत ना बरोबर व्यवस्थित. तर यांचा गुणाकार केल्याच्या नंतर त्याचा गुणाकार येतो चौतीस हजार सहाशे पन्नास, चौतीस हजार सहाशे पन्नास, चौतीस हजार सहाशे पन्नास घन सेंटीमीटर. मग त्या वृत्तचित्तीचे घनफळ, त्या वृत्तचित्तीचे घनफळ, त्या वृत्तचित्तीचे घनफळ बरोबर किती आलं? चौतीस हजार सहाशे पन्नास घन सेंटीमीटर. चौतीस हजार सहाशे पन्नास घन सेमी हे आपलं उत्तर आलेलं आहे. आले लक्षात आता हे चारीची चारी उदाहरण तुमच्या लक्षात आले? तर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.